कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेडमध्ये मुदतबाह्य मालाची विक्री, नागरिकांचे आरोग्य धोक्यात, दुकानदारावर कारवाईची मागणी. रायगडात मेंढ्यांच्या झुंजीवर जुगार, टायगर गोट फार्म हाऊसवर छापा, कोट्यावधींचा मुद्देमाल जप्त. सिंधुदुर्गात फळपीक विम्याचा प्रश्न, शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा कायम. सात ऑक्टोबरला धरणे आंदोलनाची सतीश सावंत यांची घोषणा. आणि रत्नागिरीच्या राजकारणात नवे वळण, वैभव खेडेकरांचा आज भाजप पक्षप्रवेश. पाहुयात सविस्तर वृत्त. खेडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गृहराज्यमंत्री तथा अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण अन्न व औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री yogesh kadam यांच्या मतदारसंघात चक्क एक्सपायर झालेले पदार्थ विकून नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. खेड शहरातील राजस्थान स्वीट्स नावाच्या दुकानात मुदतबाह्य अन्नपदार्थांची विक्री सुरू असल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला आहे. दिनांक वीस सप्टेंबर रोजी अरबाज बडे यांच्यासह पुष्पेन दिवटे, सौद सैन, कमरान परकार आणि हम्माद परकार या तरुणांनी या दुकानातून काही गोड पदार्थ आणि थंड पेय विकत घेतले. मात्र त्या गोड पदार्थाला बुरशी आली होती, तर थम्सअपची एक्सपायरी डेट उलटून गेली होती. या प्रकारची तक्रार करण्यासाठी हे नागरिक दुकानदाराकडे गेले असता तो अत्यंत उर्मटपणे वागत असल्याचा आरोप तक्रारीतून करण्यात आला आहे. या पदार्थांच्या सेवनानंतर सलग दोन दिवस त्यांना उलट्या, जुलाब आणि अशक्तपणाचा त्रास जाणवला असल्याचं त्यांनी तक्रारीत नमूद केलंय. या नागरिकांनी प्रसंगावधान राखून या दुकानदाराचे फोटो आणि व्हिडिओ पुरावे म्हणून जमा केले आहेत. या गंभीर प्रकाराची दखल घेत नागरिकांनी खेड नगर परिषद, अन्न आणि नागरी पुरवठा विभाग, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि खेड पोलीस स्टेशनकडे लेखी तक्रार दिली आहे. एक्सपायर झालेले पदार्थ विकून नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या दुकानदारावर तातडीनं कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी या नागरिकांनी केली आहे. या घटनेमुळे खेडमधील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
हो.
मग तो माल हा काय तुमचा आहे का? एक बॉटल तुमची वेगवेगळ्या बॉटल येतात
एक दिवसात तू
नाही सर,
थम्सअपच्या.
माल विकलास,
ह्याच्यामध्ये कुठले जुने आले ते मला माहिती नाही ना.
मग तो विकला गेला ना तुझा माल, तो माल तुझा विकला गेला की
बाकी नवीन असेल तर
पण चोवीस बॉटल विकाली ना.
नाही?
हा, तो
हा मग बस.
हा, मग संपला विषय. मग चोवीस बॉटल तरी याला
एक दिवसात माल विकलास एवढं
पण त्या- कुठले
विकल्या तुझ्या एक्सपायर झालेल्या.
एक्सपायर्ड माल विकलायस तू, एक्सपायर्ड माल
त्याच्यामध्ये
तुला माल थांब थांब, ह्याचा क्रेड कितीचा येतो?
चोवीस
आता ह्यातली एकच बॉटल शिल्लक आहे तुझ्याकडं.
नाही, अजून चार पाच बॉटल बाहेर काढले ना आपण.
आहेत ना सीधा.
हा.
वीस बॉटल तरी तू विकल्यास एक्सपायर झालेला माल?
मग
वीस बॉटल तू एक्सपायर झालेला माल विकलास की नाही सांग.
आता आम्ही नाही घेतले असते तरी तुझ्या दुसऱ्याला विकले असते.
विकला गेला ना, मग सांग.
रायगड जिल्हा पुन्हा एकदा एका मोठ्या कारवाईमुळे चर्चेत आलाय. सुधागड तालुक्यातील गोंदाव येथील टायगर गोट फार्म हाऊसवर पोलिसांनी एका मोठ्या जुगार अड्ड्यावर धाडसी छापा टाकला. येथे मेंढ्यांना क्रूरपणे झोंझवून त्यावर बेकायदेशीरपणे पैशांचा जुगार खेळवला जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे रायगड पोलिसांनी तात्काळ कारवाई करत जुगार खेळणाऱ्या आणि खेळवणाऱ्या पंच्याहत्तर जणांना एकाच वेळी ताब्यात घेतलंय. ही कारवाई इतकी मोठी होती की पोलिसांनी तब्बल एक कोटी सदतीस लाख तीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये जुगाराचे साहित्य, मोठी रोकड, जुगार खेळण्यासाठी वापरलेल्या मेंढ्या आणि त्यांच्या वाहतुकीसाठी वापरलेली विविध वाहनं यांचा समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पाली पोलिसांनी ही यशस्वी कारवाई केली आहे. प्राण्यांना क्रूरतेनं वागवणे आणि जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून या रॅकेटमध्ये सहभागी असलेल्या इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. दापोली पोलिसांनी समुद्रकिनारी सापडलेल्या अंमली पदार्थ प्रकरणी आपली कारवाई अधिक तीव्र केली आहे. या प्रकरणात आता तिसऱ्या आरोपीला अटक करण्यात आलं असून पुढील तपास वेगानं सुरू आहे. पंधरा सप्टेंबर रोजी केळशी समुद्रकिनारी अज्ञात अंमली पदार्थ आढळले होते. त्यानंतर एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून चौकशी सुरू करण्यात आली. यापूर्वी अखिल होडेकर आणि अब्रार डायरी दोघेही केळशी किनारा मोहल्ला येथील रहिवासी यांना पोलिसांनी अटक केलं होतं. आता या प्रकरणातील तिसरा आरोपी अखिल अब्बास होडेकर याला दापोली पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अखिल अब्बास होडेकर चरस विक्रीत अब्रार डायरीला मदत केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहीम अधिक तीव्र केली असून या कारवाईमुळे त्यांना मोठं यश मिळत आहे. नागरिकांनी समुद्रकिनारी कुठल्याही संशयास्पद हालचाली, पॅकेट्स किंवा वस्तू दिसल्यास तात्काळ पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत देशभर सेवा पंधरवडा साजरा केला जातोय. प्रशासनाच्या वतीनं विविध सेवा देण्याचा हा उपक्रम आहे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात याच सेवा पंधरवड्याच्या अंमलबजावणीवर आता माजी आमदार वैभव नाईक यांनी जोरदार टीका केली आहे. नाईक यांच्या आरोपानुसार या पंधरवड्यात शाळा तेथे दाखला या योजनेअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांकडून जात प्रमाणपत्र, वय आणि अधिवास प्रमाणपत्रासाठी तब्बल एकशे तीस ते दीडशे रुपये शुल्क आकारले जात आहे. ही रक्कम सामान्य आणि गरीब पालकांना नाहक आर्थिक भुर्दंड देत आहे असं नाईक यांनी म्हटलंय.
त्या दिवशीच पत्रव्यवहार केला आहे. खरं तर सेवा पंधरवडा सुरू आहे, परंतु आपण सेवा पंधरवड्यात बघितलं असाल की आज जिल्हाधिकारी कार्यालयाला सुद्धा साक्षगंध आहे.
शुकशुकाट म्हणत नाही, शाकशुकाट आहे, कारण सगळ्या तहसीलदार ऑफिसला तसंच प्रकार आहे. कारण ही यंत्रणा आज लोकांना याचा सेवा पंधरवड्याचा मनस्ताप होतोय. आज जवळजवळ या जिल्ह्यामध्ये बेचाळीस हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. त्या प्रत्येक विद्यार्थ्याकडनं एकशे तीस रुपये वय अधिवासासाठी आणि जातीच्या दाखल्यासाठी एकशे सत्तर रुपये काहीतरी घेत आहेत. आणि त्यामुळे हे आधीच्या सरकारमध्ये मोफत दाखले व्हायचे, दहा वर्षापूर्वी दहावीच्या विद्यार्थ्यांना मिळायचे मोफत दाखले सरकार करायचे, आणि त्यामुळे हा सेवा पंधरवडा नसून लोकांना त्रास पंधरवडा या ठिकाणी सुरू झालेला आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी सध्या मोठ्या चिंतेत आहेत. त्यांना अद्यापही फळपीक विम्याची रक्कम मिळालेली नाही, ज्यामुळे त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. या गंभीर मुद्द्यावर आता सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी जिल्हा प्रशासनाला थेट इशारा दिला. सावंत यांच्या मागणीनुसार दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या फळपीक विम्याची थकीत रक्कम तातडीने मिळावी, याबाबत नूतन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्याकडे लवकरच निवेदन देऊन पाठपुरावा केला जाईल असं त्यांनी सांगितलंय.
वारंवार या ठिकाणी दरवर्षी फळपीक विम्याच्या संदर्भात या ठिकाणी आंदोलन करावं लागतं आहे. यावर्षी सुद्धा तीस जूनच्या पूर्वी विमा कंपनीने त्याच्या टिगर घोषित करण्याची गरज होती. अद्यापही त्याचा डाटा आज या ठिकाणी विमा कंपनीने घोषित केलेला नाही आहे. विमा कंपनीला काळ्या यादीत घालून शेतकऱ्यांना कोणताही त्याचा फायदा होणार नाही आहे. चोवीस पंचवीसचा जो हंगाम आहे, मला वाटतं येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये नवीन पंचवीस सव्वीसचा विमा भरण्याचा हप्ता भरण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून उद्याच्या दसऱ्यापर्यंत दोन ऑक्टोबरपर्यंत ही विम्याची रक्कम आंबा आणि काजू जर मिळाली नाही तर शिवसेना असेल, महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सात ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांना घेऊन या विमा कंपनीच्या विरुद्ध आणि शासनाच्या धोरणाविरुद्ध आम्ही तीव्र या ठिकाणी धरणे आंदोलन छेडणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी राज्य सरचिटणीस आणि खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर आज भारतीय जनता पक्षात अधिकृतपणे प्रवेश करत आहेत. मनसेचा एक प्रमुख चेहरा म्हणून खेडेकर यांची ओळख होती. आता त्यांच्या पक्षबदलामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील राजकीय समीकरणात मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. आज सकाळी खेडेकर यांनी खेडच्या ग्रामदेवता श्रीदेवी काळकाई मातेचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने समर्थक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. काळकाई मातेचा आशीर्वाद घेऊन खेडेकर यांचा ताफा मुंबईकडे रवाना झाला. मुंबईत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत हा महत्त्वाचा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. आज दक्षिण रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणात मोठी घडामोड पाहायला मिळाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी पदाधिकारी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करतात. यासाठी रत्नागिरीतील माळनाका येथून मुंबईच्या दिशेनं तब्बल चाळीस ते पन्नास गाड्यांचा भव्य ताफा रवाना झाला. मनसेचे अनेक जुने आणि निष्ठावान कार्यकर्ते आता भाजपचा झेंडा हाती घेणार आहेत. दक्षिण रत्नागिरीतील विविध तालुक्यांमधून हे पदाधिकारी आणि त्यांचे समर्थक मुंबईकडे निघाले आहेत. मुंबई गोवा महामार्गावर या मोठ्या ताफ्यामुळे लक्षवेधी दृश्य पाहायला मिळालं. या पक्षप्रवेश रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकीय समीकरणात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणू शकतो. भाजपला दक्षिण रत्नागिरीत अधिक बळकटी देण्यासाठी हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जातोय. या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपला निश्चितच फायदा मिळेल असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणावरून सुरू असलेला वाद आता अधिकच तापलाय. या विमानतळाचे उद्घाटन येत्या तीस तारखेला होणार नाही अशी स्पष्ट माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या विमानतळाचे लोकार्पण होईल अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र आता या तारखेबाबतचा संभ्रम नाईक यांनी दूर केलाय. यावेळी बोलताना गणेश नाईक यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे नेते दिबा पाटील यांचेच नाव दिले जाईल. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही या नामकरणासाठी संमती दिल्याचं स्पष्ट केलंय.
प्रकल्पग्रस्तांचे नेते कैलासवासी दिबा पाटील यांचं नाव या एअरपोर्टला देण्याचं माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis सांगून तशा प्रकारची संमती झालेली आहे. केंद्र सरकारकडून त्याला अंतिम संमती आल्यानंतर या एअरपोर्टचं नाव दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असंच राहील असा माझा विश्वास आहे.
तीस तारखेला उद्घाटन होणार आहे का?
त्या तीस तारखेला उद्घाटन होणार नाही. जेव्हा केव्हा होईल त्याच्या अगोदरच या गोष्टीचा निपटारा करावा अशा प्रकारची आमची मागणी राहणार आहे आणि ती करून घेऊ.
माजी मंत्री बच्चू कडू यांच्या शेतकरी आंदोलनावर भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शेती टिकली पाहिजे आणि फायदेशीर झाली पाहिजे हा सरकारचा प्रमुख आग्रह आहे. याच उद्देशानं अनेक अपूर्ण प्रकल्प सरकार पूर्ण करत असल्याचे पाटील यांनी सांगितले. निसर्गाच्या लहरीपणामुळे दर दोन ते तीन वर्षांनी मोठी नैसर्गिक आपत्ती येते, ज्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज फेडणे अवघड होते. यामुळेच कर्जमाफीचा मुद्दा नेहमी ऐरणीवर येतो असं त्यांनी नमूद केलंय. दोन हजार सतरामध्ये रायगडमध्ये आणि दोन हजार एकवीसमध्ये uddhav thackeray यांच्या कार्यकाळात कर्जमाफी झाली होती. आताही कर्जमाफीसाठी लागणारी रक्कम आणि राज्याच्या तिजोरीची स्थिती यावर सरकार गांभीर्याने विचार करत आहे अशी माहिती चंद्रकांत पाटील यांनी दिली.
त्यात प्रायोरिटीने शेतकऱ्यांचा आहे, संपूर्ण समाजाचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे, इंडस्ट्रियलिस्टचा आहे, नोकरदारांचा आहे. पण शेती जगली पाहिजे, शेती टिकली पाहिजे, शेती ही किफायतशीर फायदेशीर झाली पाहिजे, हा आग्रह सरकारचा आहे. आणि त्यामुळे सरकार बंद अपुरे राहिलेले प्रकल्प पूर्ण करताय, ड्रीपची संख्या वाढवत आहे, शेततळ्यांची संख्या वाढवत आहे, पश्चिम महाराष्ट्राचा पूर लिफ्ट करून पाईपलाईनने मराठवाड्यामध्ये आणून मराठवाडा दुष्काळ संपवत आहे, अशा खूप गोष्टी सरकार करत आहे. आता कसं आहे की निसर्गचक्र हे आपल्या हातात नसल्यामुळे दर दोन तीन वर्षांनी काहीतरी मेजर कॅलॅमिटी, मेजर काहीतरी संकट येतं. त्या संकटामध्ये मग अशी स्थिती येते की कर्ज फेडता येते आणि त्यामुळे दर दोन तीन वर्षांनी हा मुद्दा येतो. प्रामुख्याने दहा वर्षांनी तर नक्की येतो की कारण सतरा साली कर्जमाफी झालेलीच आहे, मग पुन्हा एकवीस साली उद्धवजींनी केली आहे, तर ह्या कर्जमाफीसाठी लागणारी अमाऊंट, त्याची तिजोरीची असणारी स्थिती, असे सगळे विषय सध्या सरकारच्या विचाराधीन आहेत. त्यामुळे माजी मंत्री, माजी आमदार बच्चू कडूंनी असं टोकाची लढाई वगैरे लढून काय होणार नाही. याचं कारण जोपर्यंत आंदोलन करणारे विरोध विरोधक सरकार काय मान्य करू शकते याचा अंदाज घेऊन आंदोलन करत नाही तोपर्यंत आंदोलन यशस्वी होणं अवघडच असेल. कारण तुम्ही काय माग काही मागणी कराल, सरकारला ते शक्य नसेल तर सरकार काहीतरी थातूर मातूर उत्तर देत पुढे जाईल. म्हणून बच्चू कडूंनी मला माझ्या माहिती पण एकदा मिटिंग झाली, बहुधा बावनकुळेंनी घेतली, मार्ग निघेल त्यातून.
रायगडमधून भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या नव्या अल्टिमेटमवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जरांगे पाटील यांना अपेक्षित असलेल्या सर्व बाबी आता शासन निर्णयाच्या स्वरूपात आल्या आहेत, मग आता कसलं अल्टिमेटम हे मला समजत नाही असं पाटील म्हणाले. सरकारनं हैदराबाद आणि सातारा गॅझेटियरचा विचार केला आहे, परंतु गॅझेटियरमधील आकडेवारीच्या आधारे वैयक्तिक प्रमाणपत्र देता येत नाहीत. ज्यांच्या वैयक्तिक नोंदी सापडल्या आहेत, केवळ नोंदी सापडल्या म्हणून लगेच प्रमाणपत्र मिळत नाही, तर नोंदींच्या आधारावर अर्ज करावा लागतो आणि त्यानंतरच पुढील प्रक्रिया होते असे पाटील यांनी सांगितले.
अल्टिमेटम बाबा, जर मुंबईमध्ये त्यांना हवंय ते सगळं जी आर फॉर्ममध्ये आलंय, गव्हर्नमेंट रिझोल्युशन फॉर्ममध्ये आलंय, आता कसलं अल्टिमेटम मला काही कळत नाही. कारण हैदराबाद गॅझेटियर मान्य केलं, सातारा गॅझेटियर मान्य केलं. शेवटी हा नीट समजून घेण्याचा विषय आहे की गॅझेटियरमध्ये प्रामुख्याने हैदराबादमध्ये फिगर्स आहेत आणि फिगर्समधून इंडिव्हिज्युअलला सर्टिफिकेट देता येते. ज्यांच्या ज्यांच्या इंडिव्हिज्युअल नोंदी सापडल्या तर सगळ्यांना सर्टिफिकेट मिळाली. मराठवाड्यातच सर्टिफिकेट मिळणं कमी होतं, तिथे आता अठ्ठेचाळीस हजार सर्टिफिकेट मिळाली आणि जवळजवळ आठ लाख नोंदी सापडल्या. कारण नोंदी सापडल्या की लगेच सर्टिफिकेट मिळत नाही, कारण नोंदीच्या आधारे अप्लाय करायला लागतं, ॲप्लिकेशनच्या आधारे प्रोसेस होते. अठ्ठेचाळीस हजार सर्टिफिकेट ही मल्टिप्लाय बाय थर्टी, तीस नवीन सर्टिफिकेट क्रिएट करते. चुलत भावाला मिळणार, चुलत बहिणीला मिळणार, ह्याला मिळणार, त्याला मिळणार, असं त्या अठ्ठेचाळीस हजार या मल्टिप्लाय बाय थर्टी आहे आणि आणखीनही नोंदी सापडतील. आता त्यांनी अल्टिमेटम कसला दिला आहे <clears throat> मला माहित नाही, कारण ते पूर्ण समाधानी होऊनच मुंबईतून गेले.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. महाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून जगताप समर्थक शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. माजी नगरसेवक प्रमोद महाडिक, प्रवीण चांदोरकर यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेना शिंदे गटाची वाट धरली आहे. मंत्री भरत गोगावले आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. आगामी महाड नगर परिषद निवडणुकांपूर्वी झालेला हा पक्षप्रवेश शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आहे.
माध्यमातून हे लोकांना कल्पना आहे की आम्ही चुकीचं काम करत नाही, करणार नाही आहे आणि जी विकास कामं करतोय ते पाहून आज ही लोक सगळी आमच्याकडे येत आहेत. आणि आमचं उद्दिष्ट आहे, ज्या लोकांनी आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलंय, मग ती नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, ग्रामीण भाग असेल, शहर असेल, काही असेल, त्या भागाचा विकास करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्या विकासाकडे पाहून आज आमचे प्रमोद महाडिक, त्यांचे सर्व सहकारी आज यांनी मोठा पक्षप्रवेश इथं केलेला आहे. आम्हाला एक मोठी ताकद या शहरामध्ये आज प्रमोद महाडिक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या रूपातून मिळालेली आहे, म्हणून मी त्यांचं स्वागत करतो.
लांजा तालुक्यात सध्या जनतेच्या हितासाठी एक महत्त्वाचा उपक्रम राबवला जातोय. लांजा महसूल आणि वन विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान या अंतर्गत सेवा पंधरवडा सुरू करण्यात आला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेला हा विशेष सेवा पंधरवडा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत म्हणजेच दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे. या विशेष कालावधीत नागरिकांना शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ घेता यावा यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या सेवा पंधरवडा दरम्यान महसूल आणि वन विभागाशी संबंधित अनेक महत्त्वपूर्ण सेवा योजना सामान्य जनतेसाठी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. यामध्ये आवश्यक कागदपत्रांची पूर्तता, विविध परवानग्या आणि शासकीय लाभासाठी अर्ज करणाऱ्यांसारख्या बाबींचा समावेश आहे.
सेवा पंधरवड्यामधील काम हे तीन टप्प्यांमध्ये होणार आहे. त्यातील पहिला टप्पा हा पाणंद रस्ते विषयक मोहिमेचा आहे. हा टप्पा सतरा ते बावीस सप्टेंबर दरम्यान साजरा होत आहे. यामध्ये रस्त्यांविषयीच्या सर्व तक्रारी आणि रस्त्यांच्या नोंदी इत्यादी संदर्भात हे काम होत आहे. आम्ही रस्त्याच्या नोंदी नकाशावर नोंदवण्यासाठी डी एस एल आर ऑफिसची मदत घेत आहोत. तसेच रस्त्याच्या नोंदी ह्या सातबाऱ्यावर सुद्धा होणार आहे. यासाठी आम्ही रस्ता अदालती आयोजन केले होते. शनिवारी मी तीन ते चार ठिकाणी स्वतः व्हिजिट केलेले आहे. दुसरा टप्पा हा तेवीस सप्टेंबर पासून सुरू होत आहे. यामध्ये सर्वांसाठी घरे यासाठीचे पूरक उपक्रम आहेत. सर्वांसाठी घरेमध्ये गरीब लोकांना घरकुल मंजूर झालेली असते, परंतु जमीन उपलब्ध नसते. तर अशा व्यक्तींना शासकीय जमिनीमधून जमीन उपलब्ध करून देण्यासंदर्भात शासन प्रयत्नशील आहे. तसेच काही ठिकाणी शासकीय जमिनीवर गरीब लोकांनी किंवा इतर लोकांनी निवासी कारणासाठी जर अतिक्रमण केले असेल तर ते सुद्धा नियमानुकूल करण्यासाठी आम्ही प्रस्ताव पाठवणार आहोत. तिसरा टप्पा हा अंतिम टप्पा असून यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. तरी लांजा येथून शाळा तिथे दाखला या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत आठवी, नववी, दहावी आणि अकरावी व बारावी यासाठी आम्ही जातीचे दाखले आणि अधिवास रहिवास दाखले हे शाळा तिथे दाखले उपक्रमांतर्गत आम्ही रा देणार आहोत. याशिवाय आपल्याकडून आजच ग्रीवन्स रिड्रेसल पोर्टल तयार करण्यात आलेले आहे. याचे नाव रत्नागिरी ग्रीवन्स डॉट कॉम अशी अशी वेबसाईट असून पोर्टल रत्नागिरी ग्रीवन्सेस अशा नावाने गुगल प्ले स्टोअरला उपलब्ध आहे. तरी नागरिकांना मी आवाहन करते की त्यांनी त्यांच्या तक्रारी या पोर्टलवर रजिस्टर कराव्या व त्यावर आम्ही ला लगेचच आपल्या ला तालुका आणि जिल्हा स्तरावरून उत्तर देणार आहोत. याशिवाय एक दोन दिवसांमध्ये आपल्याकडून सेवादूत ॲप लॉन्च होत आहे. यामध्ये आपल्याला घरपोच दाखले मिळण्याची सुविधा आहे. त्याशिवाय लांजामधून आपण ॲप्लिकेशन करताना जर आपली इच्छुकता दाखवल्यास आणि व्हॉट्सअप नंबर देण्यात आल्यास आम्ही दाखले आपल्याला व्हॉट्सअपवर पाठवणार आहोत. तरी माझी लांजा शहरातील आणि तालुक्यातील रहिवाशांना विनंती आहे की त्यांनी या सर्व टप्प्यांमध्ये त्यांचा सहभाग नोंदवावा आणि शासनाला सहकार्य करावे.
खासदार सुनील तटकरे यांनी नुकतेच निजामपूर आणि माणगाव बाजारपेठांना भेट दिली. केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या जीएसटी दरातील कपातीबाबत व्यापाऱ्यांशी संवाद साधून जनजागृती करणे हा या भेटीचा मुख्य उद्देश होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक देश एक कर प्रणाली अंतर्गत जीएसटी दरात महत्त्वपूर्ण कपात करण्यात आली आहे. या निर्णयाचे देशभरात कौतुक होत असून जीएसटी बचत उत्सव साजरा केला जातोय. त्यानुसार बावीस सप्टेंबर रोजी खासदार तटकरे यांनी रायगड लोकसभेतील व्यापाऱ्यांना नवीन जीएसटी दराविषयी सविस्तर माहिती दिली. रोहा रायगड येथे खासदार सुनील तटकरे यांनी जीएसटी बचत उत्सव स्वदेशी अभियानांतर्गत शहरातील बाजारपेठेत व्यापाऱ्यांशी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच जाहीर केलेली जीएसटी दरकपात ही आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं खासदार तटकरे यांनी यावेळी सांगितलं. ही दरकपात केवळ आर्थिकच नव्हे तर राष्ट्रीय विकासाच्या दृष्टीने एक ठोस वाटचाल ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर रोहा बाजारपेठेतील दुकानदार, उद्योजक आणि सामान्य नागरिकांशी संवाद साधत या निर्णयाचे फायदे तटकरे यांनी समजावून सांगितले.
या नव्या संकल्पनेतून देशभरामध्ये जी एस टीची कर प्रणाली गेल्या काही वर्षापासून लागू झाली. यापूर्वी देशामध्ये सेल्स टॅक्स होता, वॅट होतं, त्या त्या राज्यांना आपापला कर वाढवण्यास कमी करण्यामध्ये मुभा होती, परंतु देशाचा कर एकत्रित समान दराच्या वरती असला पाहिजे ही भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने स्वीकारली आणि जी एस टी कर प्रणाली संबंध देशभरामध्ये लागू झाली. यावेळी लाल किल्ल्यावरनं स्वातंत्र्य दिनाला शुभेच्छा देत असताना स्वातंत्र्य दिनाच्या देशवासियांसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जी एस टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती कर सवलत देण्याची घोषणा केली आणि त्यांनी त्याच वेळेला सांगितलं की बावीस सप्टेंबरपासून त्यांनी दिवस निवडला नवरात्रीचा, नव्या दिवसाचा, शारदीय नवरात्रोत्सव साजरा करण्याचा आणि आजपासून देशामध्ये अनेक वस्तूंच्या वरती फार मोठ्या प्रमाणावरती कर सवलत ही जी एस टीच्या आकारणामध्ये त्या ठिकाणी देण्यात आली. आज या विभागाचा लोकसभा सदस्य या नात्याने मी, शासकीय अधिकारी, जी एस टीचे अधिकारी, आम्ही सर्वांनी एकत्रितपणाने व्यापारी मित्रांना शुभेच्छा दिल्या आणि यांच्यामार्फतच ग्राहकांना, मध्यमवर्गीयांना, गरिबांना हा याचा लाभ मिळत असल्यामुळे त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना हेही विनंती केली की त्यांच्यामार्फत मोदी साहेबांनी घेतलेला जो क्रांतिकारी निर्णय आहे, या क्रांतिकारी निर्णयाचा फायदा ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या माझ्या व्यापारी मित्रांनी, व्यावसायिकांनी, छोट्या मोठ्या उद्योजकांनी त्यानिमित्ताने करावं. याच हेतूने मी आज माझ्या हक्काच्या रोह्याच्या बाजारपेठेमध्ये व्यापारी मित्रांच्या वेगवेगळ्या दुकानांच्यामध्ये त्या ठिकाणी भेट दिली.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. खेड तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं चाकाळे गावात या विशेष प्रशिक्षण शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. रासायनिक खतांचा अतिवापर टाळून जमिनीचा पोत सुधारणे, पर्यावरणाचे रक्षण करणे आणि शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करणे हा नैसर्गिक शेतीचा मुख्य उद्देश आहे. या प्रशिक्षणाला चाकाळे गावातील शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येनं शेतकरी यात सहभागी झाले आणि नैसर्गिक शेतीचं महत्त्व, तिचे विविध फायदे तसेच प्रत्यक्ष शेतात वापरता येणाऱ्या विविध तंत्रांबद्दल सखोल माहिती जाणून घेतली. यावेळी कृषी अधिकारी राठोड यांनी नैसर्गिक शेतीचे अनेक पैलू स्पष्ट केले, तर कृषी सहाय्यक दिवाळे मॅडम यांनी व्यावहारिक मार्गदर्शन केले. याप्रसंगी सरपंच श्रद्धा भिलारे, पोलीस पाटील विकास वाडकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. जागतिक किनारपट्टी स्वच्छता दिनानिमित्त बुरोंडी येथील समुद्रकिनाऱ्यावर स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. सागरी सीमा मंच आणि बुरोंडी ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम हाती घेण्यात आला होता. या अभियानात सागरी सीमा मंचचे अध्यक्ष अमोल पावशे आणि बुरोंडी ग्रामपंचायतच्या सरपंच प्रीती म्हातले यांनी विशेष पुढाकार घेतला. उपसरपंच प्रदीप राणे, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी V K Joshi high school Karasgaon येथील विद्यार्थी आणि शिक्षकांनीही आपला सक्रिय सहभाग नोंदवला. त्यांनी किनाऱ्यावरील कचरा गोळा करत स्वच्छता राखण्यासाठी मोलाची मेहनत घेतली. या सामूहिक प्रयत्नांमुळे बुरोंडीचा किनारा स्वच्छ आणि सुंदर दिसू लागला. स्वच्छतेचा संदेश देत पर्यावरणाचं रक्षण करण्याच्या उद्देशानं हे अभियान यशस्वीरित्या पार पडलं. खेड येथील एल पी इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी आरोग्य मार्गदर्शन शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयाअंतर्गत जिल्हा एड्स प्रतिबंधक आणि नियंत्रण विभाग तसेच उपजिल्हा रुग्णालय कळंबणी खेड यांच्या वतीनं हे शिबिर पार पडले. या शिबिरात आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक समुपदेशन, विविध आजार आणि त्यांच्यावरील उपाय यांच्या संदर्भात सखोल माहिती दिली. I C E C counsellor Vilas Mhaske यांनी कॅन्सर, डायबिटीज, हृदयविकारांसारख्या गंभीर आजारांविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण केली, तर N C D incharge Veena Mahadik यांनी योग्य उपचारांबद्दल महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी मुख्याध्यापक बाळासाहेब भगत तसेच पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण यांच्यासह शाळेतील इतर शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी असे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे ठरत आहेत. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.